घराला किती मजले आहेत त्यापेक्षा घरात किती ग्रंथ आहेत यावरून त्या कुटुंबातील वैचारिक जागरूकता दिसून येते, असं प्रतिपादन प्राचार्य जी. पी. माळी यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील मजले इथं 14व्या ग्रामीण युवा मराठी साहित्य संमेलनात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील मजले इथं 14वं ग्रामीण युवा मराठी साहित्य संमेलन पार पडलं. Kolhapur आतील सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन, चिंचवाडमधील सृजनशक्ती साहित्य विचार मंच, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या सहयोगातून साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. ग्रंथदिंडीनंतर साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. आमदार अशोक माने यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. सानिका आवाडे, पार्श्वग्रोचे अविनाश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोमटेश्वर पाटील यांनी आपल्या भाषणात मराठी भाषा आणि मराठी साहित्याचा जागर केला. घराला मजले किती आहेत हे महत्त्वाचं नाही, तर घरात ग्रंथ किती आहेत हे महत्त्वाचं आहे, असे विचार प्राचार्य जी. पी. माळी यांनी मांडले. सुनीलकुमार लवटे, BM Hirdekar, DA Patil, राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे निरीक्षक भरत गावडे, मिलिंद कुलकर्णी यांची उपस्थिती होती. सृजनरत्न आदर्श शिक्षक पुरस्कार संजय वारके यांना देण्यात आला. सृजनरत्न आदर्श साहित्यिक पुरस्कार प्राचार्य जीवन साळोखे यांना, सृजनरत्न आदर्श पत्रकारिता पुरस्कार सचिन भानुसे यांना, सृजनरत्न कृषी पुरस्कार पवन पाटील तर सृजनरत्न आदर्श ग्रंथविक्रेता पुरस्कार जानराज भिलोंडे यांना प्रदान करण्यात आला.